तिसगाव येथे पंतप्रधान घरकुल योजनेसाठी गट नंबर 225-1 आणि गट नंबर 227-1 मधील जमीन मोजणीला बुधवारी सुरुवात झाली आहे. भू अभिलेखन कार्यालयाच्या पथकासह 120 पोलीस कर्मचारी, 150 नागरिक मित्र पथकाचे कर्मचारी, मनपाच्या PMAYचे कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत ही मतमोजणी होतीये.
प्रधानमंत्री घरकुल योजनेच्या जमिनीला विरोध होताच विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली होती. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठकीत तातडीने जमीन मोजणी देण्याचे आदेश देण्यात आले. त्यानंतर महानगरपालिकेच्या उपायुक्त अपर्णा थेटे यांनी तिसगाव येथील नागरिकांची बैठक घेऊन त्यांच्या शंकाचे निराकरण केले. या घरकुल प्रकल्पात या भागातील नागरिकांसाठी 10% आरक्षण ठेवण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. त्यानंतर नागरिकांनी मोजणी करण्यास सहमती दर्शवली आहे. बुधवारी सकाळी तिसगाव येथील PMY योजनेसाठी जमीन मोजणीला पोलीस बंदोबस्तात सुरुवात झाली. जिल्हा भूमी अभिलेख कार्यालयातील मोजणीचे पथक, नगर भूमापन कार्यालयाचे पथक, सहाय्यक पोलीस आयुक्त सानप, पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडेकर यांच्यासह 120 पोलीस कर्मचारी, महानगरपालिकेच्या नागरी मित्र पथकातील 150 कर्मचाऱ्यांचा या कारवाईत समावेश होता.
नवापुऱ्यामधली ही मालमत्ता, या मालमत्ता धारकांना आपण TDR दिलेला असताना यांनी टपऱ्या टाकून ठेवलेल्या होत्या, त्या आज रोजी आपण निष्कासित केलेल्या आहे. या टपऱ्या सुविधा त्या जागेमध्ये भरपूर प्रमाणात अडचण करून ठेवलेली होती आणि जाण्या येण्यासाठी लेफ्ट आणि राईट टर्न होता इथे, तो आज मोकळा करून देण्यात आलेला आहे. आणि पुढे पण 3 टपऱ्या काढण्यात आलेल्या आहे, त्याच्यावर पण TDR दिलेला होता. त्या लोकांनी त्या TDR घेऊन सुद्धा त्यांनी टपरी टाकून तिथे व्यवहार करत होते, ते आज काढून रस्ता मोकळा करून देण्यात आलेला आहे. हा रस्ता जवळपास 50 फुटाचा आहे. आणि आता टपऱ्या काढून टाकल्यावर सध्या गुन्हा दाखल करण्याच्या आम्ही प्रोसेसमध्ये आहे, साहेबाशी बोलून ते पण मार्गी लावू. रमेश विजय, सहाय्यक आयुक्त, मनपा छत्रपती संभाजीनगर.